नमस्कार, मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर उद्या दिनांक एकोणतीस जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला आपल्याला जे आहे कोणत्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल व कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये अठ्ठावीस तारखेला म्हणजे आज पावसाचा जोर जास्त राहणार आहे, तसेच आपल्याला जे आहे पाहायला मिळालेलं आहे. आणि आज जे आहे आज आहे अठ्ठावीस जुलै आणि आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान तसेच आज मध्यरात्रीपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल तर जाणून घेऊया. तर आज जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोडा, जळगाव तसेच सिल्लोड, शिक्री, नंदुरबार, तर जळगाव आणि खामगाव, akola आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जोरदार म्हणजे अतिमुसळधार म्हणजे ढगफुटीसारखा पावसाची शक्यता आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच जे आहे आज रात्रीला आज रात्रीच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे ढगाळ वातावरण राहील आणि थोड्याफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हा पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्या दिनांक आहे एकोणतीस जुलै आणि उद्या सकाळपासूनच आपल्याला जे आहे राज्यातील काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहे ते जिल्हे. तर उद्याच्याला जे आपल्याला सकाळच्या दरम्यान जे आहे उद्या सगळ्यात जास्त पावसाची शक्यता उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच खानदेश भागामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्याला सकाळच्या दरम्यानच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. आणि हा पाऊस जे आपल्याला आज पहाटेपासूनच सुरुवात होईल, तर जवळजवळ उद्या दुपारपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्र तसेच खानदेश भागामध्ये काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर आज म्हणजे उद्या जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे तर शेतकरी मित्रांनो, उद्या जे आपल्याला सकाळी उत्तर महाराष्ट्रातील नाशिक तसेच जे आहे इगतपुरी, वाडा, पालघर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोडा, सिक्री तसेच जे आहे सिल्लोड तसे नंदुरबार, शिरपूर, शिक्री, जळगाव, akola आणि अमरावती या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता आपल्याला अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर अतिवृष्टी जे आपल्याला नंदुरबार जिल्हा तसेच धुळे जिल्हा आणि परोडा, जळगाव या भागामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. उद्या सकाळ सकाळच्या दरम्यानच म्हणजे आज पहाटेपासूनच जे आहे पावसाला या ठिकाणी या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. जवळजवळ उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्यापर्यंत जे आपल्याला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, उद्या जे आपल्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला राहणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये उद्याच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या मराठवाड्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर तसेच बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, पुसद तसेच नांदेड आणि हिंगोली, लातूर, सोलापूर, धाराशिव तर या भागामध्ये उद्याच्या दरम्यान जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत फक्त ढगाळ वातावरण राहील आणि अधूनमधून आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळू शकतो. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला मराठवाड्यामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्याच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये म्हणजे नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. फक्त थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पडू शकतो आणि फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये akola आणि अमरावती या भागामध्येच आपल्याला पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान राहील, उद्या सकाळच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो उद्या फक्त तर शेतकरी मित्रांनो उद्या फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर उत्तर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी जे आहे सतर्क राहावे, कारण की त्या भागामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आपल्याला जे आहे आज रात्रीपासूनच जे आहे पावसाला सुरुवात होईल या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये. तर त्यातील जवळजवळ उद्या जे आहे उद्या दुपारपर्यंत जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आणि उद्या दुपारनंतर दुपार उद्या सायंकाळपासून जे आपल्याला उद्या सायंकाळपासून ते रात्रीपर्यंत जे आहे हा पावसाचं कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्या सायंकाळपासून जे आहे पावसाची जोर जे आहे पूर्णपणे कमी होणार आहे. फक्त उद्या दुपारपर्यंत जे आपला या उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील. तसेच तीस तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता क राहणार नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो फक्त जे आहे राज्यामध्ये उद्या दुपारपर्यंतच फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि उद्या सायंकाळपासून जे आहे पावसाचा जोर कमी होण्यास सुरुवात होईल आणि तीस तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला कमीच राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तीस तारखेचा अंदाज जे आहे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल, परंतु उद्याचा जो अंदाज आपण या ठिकाणी आता पाहिलेला आहे. उद्या फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. उद्या सकाळ म्हणजे आज रात्रीपासून जे आहे या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल आणि जवळजवळ उद्या दुपारपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्या सर्वात जास्त पावसाची शक्यता म्हणजे नंदुरबार आणि धुळे, जळगाव या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर या भागामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर आता पाहूया मुंबई भागामध्ये. तर मुंबई ज मुंबई जिल्ह्यामध्ये ज्या आपलं मुंबईमध्ये तसेच पुणे भागामध्ये, दापोली, रत्नागिरी, कोकण भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल, परंतु मध्यम स्वरूपाचे म्हणजे मुसळधार थोडाफार पावसाची शक्यता या ठिकाणी राहील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे थोड्याफार मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जे आहे जिल्ह्यामध्ये सांगली, सोलापूर या भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता शक्यतो फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. फार काय मोठ्या पावसाची शक्यता जी आहे पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार नाही, त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करू शकतात. तसेच फक्त उद्याच्याला जे आपल्याला उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता जास्त राहणार आहे, तर त्या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि विदर्भामध्ये जे आपल्या विदर्भामध्ये सुद्धा जे पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही, फक्त रिमझिम पाऊस थोडा आणि थोडाफार ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, आज जे आहे आपण आजच्या आज आपण अठ्ठावीस तारखेला जे आहे आपण जो अंदाज सांगितला होता, जर कुणी खानदेश भागामधून तसेच उत्तर महाराष्ट्रातील जर कोणी शेतकरी पाहत असेल तर त्या भागामध्ये जे आहे आपल्याला पाऊस जे आहे पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.